तुला माहिती आहे, मी एक व्हिडिओ बघितलेला फॉरेन कंट्रीमध्ये, त्याच्यामध्ये ही आहे ना भाजी अशी एक किलोची होती. कितीला असेल सांग, अंदाजे सांग मला कितीला असेल एक किलोची भाजी शेवग्याची? ही एक किलोची भाजी कितीला असेल अंदाजे सांग.
कुठे ह्याला?
फॉरेन कंट्रीमध्ये, हां, म्हणजे आपल्या करन्सीमध्ये कितीला असेल ती?
फॉरेन कंट्रीमध्ये तिकडे असेल जास्त प्रमाणात भाव त्यांचा.
कितीतरी अंदाजे सांग.
पंचवीस तीस हजार.
एवढे नाही, पंचवीस तीस हजार एक किलो.
एक किलो पन्नास रुपये किलो असेल का शंभर रुपये किलो असेल.
हा. नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pawar, T R P vlog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. ते पण सकाळी सकाळी. तर सकाळपासून म्हणजे सकाळपासून बोललं तर रात्रीपासून पाऊस पडतोय हा. आणि म्हणजे बोलतात ना, हे बघा पाऊस असा पडतोय ना, मोठा पण पडत नाहीये, एकदम बा एकदम बारीक पण नाही पडत, एकदम बोलतात ना रिमझिम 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 असा चिरचिर चिरचिर पाऊस चालू आहे. नाही काय, त्यामुळे कंटाळा आला नुसतं. आणि हा रात्रीपासून पाऊस पडतो. तर या पावसामुळे रात्री लाईटसुद्धा नव्हती आणि आत्ता आली आहे सकाळी. आणि या पावसाच्या म्हणजे असं ये जा करण्यामुळे ना जास्त क्लायमेटसुद्धा इथे भरपूर चेंज होते. सारखी थंडी वाजते मध्ये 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 मध्ये, सगळ्यांना ताप वगैरे सध्या सध्या तेच चालू आहे आमच्या इकडे. तर असो, आज आपला व्हिडिओ असणार आहे एका भाजीवरती, ती कोकणातली फेमस म्हणजे फेमस आहे ती पण सुद्धा. आणि ती आत्ताच माझ्या पप्पांनी अंगणातून, म्हणजे अंगणात एक आमचं झाड आहे परड्यामध्ये साईडला असंच, तर तिथूनच ही भाजी काढून आणलेली आहे, sheglachi bhaji. ही बघा ही. तर हे कोकणी लोकांना माहितीच आहे ही भाजी कशी करतात वगैरे, कशी खातात वगैरे. पण जे नॉन कोकणी आहेत किंवा ज्यांना माहिती नसेल की शेगलाची भाजीसुद्धा खातात, म्हणजे जे ड्रमस्टिक बोलतात, शे शेवगाच्या शेंगा असतात त्या त्या शेंगासुद्धा खातात आणि त्याच्या त्याचा जो पाला असतो ना त्याच्या भाजीसुद्धा करतात त्याची. ती आज आपण भाजी पाहणार आहोत. तर ही भरपूर अशी भाजी काढून आणलेली आहे पप्पांनी. तर ही भाजी कशी केली जाते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही भाजी आता मम्मी साफ करायला घेते. थोडी भाजी करून झालेली आहे ऑलरेडी साफ. तर मम्मी एखादाही दाखव मला कसं साफ करतात ते.
हं.
बस इझी असतं जसं, म्हणजे फक्त हा पूर्ण जो पाला असतो ना तो फक्त काढून घ्यायचा असतो आपण, हाताला येईल तसा. आणि ही भाजी तुम्हाला जरी एवढी दिसत असली नाही तरी नंतर ती एकदम बोलतात ना कमी पडते ती पण भाजी, कारण ती एकदम काय बोलतात मम्मी त्याला,
आळते.
आळते. हां बरोबर, ते आळली जाते ही भाजी पूर्णपणे. म्हणजे जेवढी आपण जास्त घेऊ ना तेवढी चांगली असते. तर आता आपण जे साफ करून घेतलं ना ते बघा, ते असं असतं प्रॉपर, अशा अशा दांड्या असतात ह्या अशा, ह्या फेकून द्यायच्या, याचा काय उपयोग नाही होत याचा नंतर.
देठ देठ.
पण ही औषधी असते ना गं मम्मी, याचा काय काय उपयोग होतो?
औषधी असते. सांधे दुखी वगैरे वगैरे त्याच्यासाठी.
आणि मी तर ऐकलं की पोट पण साफ होतं.
हम्म. गरम असते भाजी खाण्यास.
हम्म, गरम असतं, बरोबर. अजून काय?
शुगर कंट्रोल ठेवण्यासाठी पण असते चांगल्या प्र भाजी गुणकारी आहे.
अच्छा.
आयुर्वेदिक.
तर बाहेर भरपूर पाऊस पडतो, त्याच्यामुळे तुम्हाला ना आवाज पण थोडा कमी येत असेल, कारण पत्रे आहेत वरती आमचे, त्या पत्र्यावरती जोर जोर असा पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आवाज पण भरपूर कमी येत असेल. हा बघा, किचनमधून दाखवतो मी. काय पावसाचं नक्की काय खरं नाही आहे, नुसतं येत मध्ये मध्ये येतोय, मध्ये मध्ये जातोय. काय तुला माहिती आहे, मी एक व्हिडिओ बघितलेला फॉरेन कंट्रीमध्ये, त्याच्यामध्ये ही आहे ना भाजी अशी एक किलोची होती. कितीला असेल सांग, अंदाजे सांग मला कितीला असेल एक किलोची भाजी शेवग्याची, ही एक किलोची भाजी कितीला असेल अंदाजे सांग.
कुठे ह्याला?
फॉरेन कंट्रीमध्ये, हां, म्हणजे आपल्या करन्सीमध्ये कितीला असेल ती,
फॉरेन कंट्री तिकडे असेल जास्त प्रमाणात भाव त्यांचा.
कितीतरी अंदाजे सांग.
पंचवीस तीस हजार.
एवढे नाही, पंचवीस तीस हजार एक किलो.
एक किलो पन्नास रुपये किलो असेल, शंभर रुपये किलो असेल.
हा, आठशे रुपये किलोला होती एवढीशी भाजी,
अरे बापरे.
एवढीशी भाजी आठशे रुपये किलोला होती. तर असा हा पाला असतो.
किती आहे?
आता एक कोवळी आहे पूर्ण अशी भाजी. तर आता ही आपण साफ करून घेऊया व्यवस्थित असं, आणि नंतर मग तुम्हाला मी पूर्ण रेसिपी दाखवतो. तर आता आपण भाजी घेतलेली आहे, थोडीच भाजी घेतली आणि थोडी आहे ती उरलेली आपण ठेवून दिलेली आहे, कारण दोन टाईम होईल म्हणून. आणि आता आपण साहित्य बघूया. याच्यामध्ये आहे कांदा, मीठ, खोबरं, हे तूप आहे किंवा तेल तुम्ही घेऊ शकता. तेलात ॲक्च्युली तेलच घेतलं तरी चालेल. मिरची आहे, लसूण आहे आणि ही साखर. पण तवा ठेवलेला आहे गरम करत आणि आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया.
चवीपुरती
तर आता तेल टाकल्यानंतर आपण कांदा टाकला याच्यामध्ये.
लसूण.
लसूण आपण थोडी चेचून घेतलेली आहे, म्हणजे अशी पकडीने थोडी बारीक करून टाकली तरी चालेल. मिरची टाकली, उरलेला कांदा होता तो एक आपण ॲड केला याच्यामध्ये. थोडं कांदा लाल होईपर्यंत आपण परतवून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपण भाजी ॲड करूया. तुम्ही भाजी पाहिजे तर थोडी चिरूनसुद्धा घेऊ शकता, जेणेकरून ती अजून बारीक होईल. पण अशी टाकली तरी चालते, असं काही त्यामध्ये हे नाही, कारण ती शेवटी ती बावली जाते, म्हणजे थोडी कमी होते ती. तर थोडं मीठ टाकून घेऊया आपण त्याच्यावरती चवीनुसार आणि मग झाकण ठेवूया. किती वेळ लागेल तरी मग मी झाकण ठेवल्यानंतर?
दहा पंधरा मिनिटात ठेवून द्यायची.
अच्छा, म्हणजे दहा पंधरा मिनटात आता ही रेडी होईल. तर आता दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण झाकण काढून घेत आहोत आणि ती भाजी आहे ती आपण आता परतवून घेत आहोत.
परतून. मग त्याच्यामध्ये खोबरं,
आणि आपलं नेहमी कोकणात जे असतं ते कोकणाचं बोलतात ना एक मॅजिक, ते म्हणजे खोबरं, ते आपण याच्यामध्ये ॲड करत आहोत.
चवीनुसार साखर, कोकोनट.
फिनिशिंग टच बोलतात त्याला खोबरं म्हणजे. तर आता भाजी आपण किती वेळ आपण ठेवायची आता परतवून?
झाली रेडी, रेडी झाली भाजी.
तर आपली भाजी रेडी आहे. शेगलाची भाजी आहे, भात आहे, डाळ आहे आणि पुरणपोळी. आज पुरणपोळी बनवली आहे मम्मीने. तर आपण टेस्ट करून बघूया ती शेगलाची भाजी. तर अशी असते शेगलाची भाजी बघा, याच्यामध्ये कांदा पण असा व्यवस्थित दिसतोय. तर आपण टेस्ट करून बघूया. मस्त परफेक्ट झाली आहे. ह्याच्यावर आपण भाकरीसुद्धा खाऊ शकतो, भाकरी एकदम मस्त लागते आणि चपातीसुद्धा मस्त लागते. ह्याचा आम्ही आहे ना ॲक्च्युली कोकणामध्ये आहे ना शेगलाची भाजी आपण गौरीचा प्रसाद म्हणून देखील आपण लोकांना देतो. आपण गणपती गौरी विसर्जनाच्या वेळी आपण बघितलेला की गौरीचा प्रसाद म्हणून आपण शिदोरी म्हणून भाकरी आणि ही शेगलाची भाजी आपण ही प्रसाद म्हणून लोकांना वाटत असतो. अशी असते आपली शेगलाची भाजी कोकणामध्ये जी कन बनवली जाते. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन पुढे अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.